असं म्हटलं जातं की झोपलेल्या माणसाला ओलांडून जाऊ नये, कारण ते अशुभ मानलं जातं. खूप वर्षांपासून आपल्या धर्मात ही गोष्ट पाळली जाते. कोणालाही ओलांडून जाणं म्हणजे त्याचा अपमान मानला जातो. विशेष म्हणजे या गोष्टीचं एक कारण महाभारताच्या एका कथेत सापडतं. ही कथा काय आहे आणि ती आपल्याला काय शिकवते हे आज आपण जाणून घेणार आहोत. महाभारताच्या कथेनुसार भीमाचे गर्वहरण करण्यासाठी श्रीकृष्णाने हनुमंताला आज्ञा दिलेली. हनुमंतांनी वृद्ध वानराचे रूप घेऊन आपल्या भल्या मोठ्या शेपटीने भीमाचा मार्ग अडवला. आपले शरीर थकल्याने आपल्याला हलता डुलता येत नाही, त्यामुळे तूच मदत कर असं हनुमंतांनी भीमाला सांगितलं. भीमाची वाट अडवल्याने त्याला त्या वृद्ध वानराचा राग आला आणि तो त्यांना ओलांडून जाऊ लागला. पण काही केला त्याला तसं करणं शक्यच होत नव्हतं. हनुमंताने पुन्हा त्याला शेपूट उचलून बाजूला ठेवण्यास सांगितलं. भीमाने तसं करण्याचा प्रयत्नही केला, पण त्याला ते काही जमलंच नाही. तेव्हा ते वानर असाधारण व्यक्तिमत्व असल्याचं भीमाला कळून चुकलं आणि त्याचं त्यावेळेस गर्वहरण झालं. भीम त्या वानराला शरण आला आणि मग हनुमंताने आपलं रूप टाकून मूळ रूप प्रकट केलं. ते पाहता भीम हनुमंतासमोर नतमस्तक झाला आणि त्याने आपल्या अहंकाराची कबुली दिली. त्यावर हनुमंत म्हणाले, भीमा, आपण कितीही पराक्रमी असलो तरी समोरच्याला दुबळे समजण्याची चूक करू नये. शिवाय एखाद्या व्यक्तीला शारीरिक, मानसिक, वैचारिकरित्या ओलांडून जाणं हा त्या व्यक्तीचा अपमान आहे हे लक्षात ठेव. म्हणून व्यक्ती झोपलेली असली, वयाने लहान असली तरी तिच्याकडूनही आपल्याला शिकण्यासारखे बरेच काही असते हे लक्षात घ्यावं आणि तिला ओलांडण्याची चूक करू नये. हनुमंताचे हे बोलणे ऐकून भीमानेही खूणगाठ बांधली आणि त्यानंतर तो कधीच कोणाला ओलांडून गेला नाही. त्याने आपला अनुभव आपल्या भावंडांनाही सांगितला, त्यांनाही बोध झाला आणि त्या विचाराचे अनुकरण इतर लोकही करू लागले आणि अशा प्रकारे ही प्रथा बनत गेली. या कथेमुळे एक अत्यंत महत्त्वाचा जीवनधडा मिळतो की कोणालाही कधीही कमी लेखू नये आणि कोणत्याही व्यक्तीला ती झोपलेली असली तरी दुर्लक्षित करू नये. झोपलेल्या माणसाला ओलांडणं म्हणजे केवळ शारीरिक अपमान नाही, तर आध्यात्मिक दृष्टीनेही त्याच्या ऊर्जेचा अपमान मानला जातो. ज्याप्रमाणे झोपलेला म्हणजेच निष्क्रिय वाटणारा व्यक्ती आपल्या जीवनात एक महत्त्वाची शिकवण देऊ शकतो, तशीच प्रत्येक माणसात काही ना काही शिकवण्यासारखं असतं. म्हणूनच विनम्रता, संयम आणि आदर हीच खरी शक्ती आहे. हा बोध हनुमंताच्या या उपदेशातून स्पष्ट होतो. ही गोष्ट आजही प्रत्येक वयोगटातील व्यक्तीने लक्षात ठेवायला हवी.
तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुमचा प्रश्न लिहू शकता. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.